आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहातील विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आले. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयाने आंदोलनास दिलेले लेखी आश्वासन, दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक यांचे पत्र शावगृ दोन हजार चोवीस, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे आपल्या कार्यालयास दिलेले निवेदन, दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्यासोबत आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेली चर्चा व आपल्या कार्यालयाच्या संघटनेस दिलेले लेखी आश्वासन, या सर्व मुद्द्यांना अनुसरून निवेदन करण्यात आले की दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संघटनेने आपल्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन व दोन दिवस उपोषण आंदोलन केले होते. या आंदोलनाच्या नंतर आपण वसतिगृह प्रवेश दिलेले होते व मुलींचे वसतिगृह जुन्नर येथील प्रवेश आपण डिसेंबर अखेर पूर्ण करू असे आश्वासन दिले होते व तसे आपल्या कार्यालयाने लेखी दिलेली होती. या घटनेला महिना होत आलेला आहे, तरी एस एफ आयच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा याची आठवण करून देत आहोत की विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष संपत आलेले आहे. एक सत्र परीक्षा झालेली आहे, मात्र अद्यापही विद्यार्थी वसतिगृह प्रवेशापासून वंचित आहे व त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी आपण वसतिगृह प्रवेश प्रक्रिया व आश्रमशाळेचे प्रश्न तात्काळ सोडावेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.